सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ इथल्या स्वयंभू हनुमानाची यात्रा यंदाही उत्साहात पार पडली. पालखी भेट आणि नारळ उडवण्याचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. देवस्थान समितीच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. साखर आणि मिठाई वाटपानं यात्रेची सांगता झाली. ग्रामीण भागात यात्रा आणि माहीचा हंगाम सुरू झालाय. गावाच्या प्रथेनुसार यात्रेचं स्वरूप वेगवेगळं असतं. गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ गावची बलभीम यात्रा उत्साहात संपन्न झाली. या गावात हनुमानाचं पुरातन मंदिर असून तिथं स्वयंभू मूर्ती आहे. दरवर्षी महाशिवरात्रीनंतर 6 दिवसांनी इथं यात्रा भरते. पहिल्या दिवशी दंडवत आणि नैवेद्याचा कार्यक्रम असतो, तर दुसऱ्या दिवशी अभिषेक आणि हनुमानाची विड्यांच्या पानांची आकर्षक पूजा बांधण्यात येते. ही यात्रा पाहण्यासाठी, देवदर्शनासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविकांची गर्दी होते. सायंकाळी सासनकाठ्या आणि वाद्याच्या गजरात पालखी मिरवणूक सोहळ्याला प्रारंभ झाला. या सोहळ्याला हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. मंदिराच्या परिसरात पालखी मार्गस्थ होते. हनुमान आणि रेणुका या देवांच्या पालख्या एकमेकांना भेटतात आणि पुन्हा मंदिरात येतात. हा नेत्रदीपक सोहळा भाविकांच्या मोठ्या गर्दीत पार पडला. भाविकांनी पालखीवर खारीक खोबऱ्याची उधळण केली. पालखी भेटीनंतर नारळ उडवण्याचा चित्तथरारक कार्यक्रम पार पडला. या निमित्तानं परजिल्ह्यातील भाविकांनी दर्शनासोबतच नातेवाईकांकडे पुरणपोळी प्रसादाचा आस्वाद घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी बेणबत्ताशा आणि साखरपेढे वाटून यात्रेची सांगता झाली.